भंडारकवठे येथील लोकमंगल साखर कारखान्यानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना गळीत हंगामापोटी एफ आर पीपेक्षा अधिक दर दिलेला आहे.
लोकमंगल शुगर्सच्या तीन कारखान्यांपैकी भंडारकवठे येथील Lokmangal Sugar Ethanol and Cogeneration Industries Limited या कारखान्यानं सन दोन हजार तेवीस चोवीस या गळीत हंगामापोटी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफ आर पीपेक्षा एकोणतीस पूर्णांक सत्तर टक्के अधिक दर दिलेला असून तो प्रति टन सहाशे एकवीस रुपये जादा आहे, असं प्रतिपादन कारखान्याचे अध्यक्ष महेश देशमुख यांनी पत्रकार परिषदेत केलं. भंडारकवठे येथील या साखर कारखान्यानं सन दोन हजार तेवीस चोवीस या गळीत हंगामात चार लाख तीन हजार सहासष्ट टन ऊसाचं गाळप केलं. शेतकऱ्यांना एफ आर पी दर दोन हजार चौऱ्याण्णव रुपये प्रति टन असा देय होता, पण कारखान्यानं दोन हजार सातशे पंधरा रुपये दर दिला. यातून शेतकऱ्यांना एकूण चौऱ्याऐंशी कोटी चाळीस लाख रुपये देणे सरकारी नियमानुसार अपेक्षित होते, पण प्रत्यक्षात एकशे नऊ कोटी सेहेचाळीस लाख रुपये देण्यात आले. ही जादा रक्कम पंचवीस कोटी सहा लाख रुपयांनी जास्त आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या पदरात पडलेली ही रक्कम नियमानुसार देणे असलेल्या रकमेपेक्षा एकोणतीस पूर्णांक सत्तर टक्क्यांनी जास्त आहे, असं महेश देशमुख यांनी सांगितलं.
काही अजून म्हणजे रोपं आणि बेणं पाहिजे असेल तर त्यांनी कारखान्याचे शेतकी स्टाफ किंवा कारखान्याला असणारं शेतकी ऑफिस इथे जर त्यांनी जर संपर्क जर साधला तर त्यांना ह्या संधीचाही त्यांना म्हणजे फायदा करून घेता येईल आणि त्यांना ऊसाची त्यांचं क्षेत्र लागवड जे आहे ते त्यांना वाढवता येईल. तसंच आम्ही गावोगावी आम्ही तज्ज्ञ लोकांकडनं आम्ही प्रशिक्षण शिबिर घेतोय आम्ही, की जेणेकरून एक टार्गेट ठेवलेलं आहे आम्ही की शेतकऱ्यांनी शंभर टन प्रति एकर एवढं टनेज म्हणजे काढलं गेलं पाहिजे आहे आणि त्याच्यासाठी काय काय करावं लागेल, त्यासाठी काय पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस फॉलो करावे लागतील, कुठली खतं म्हणजे वापरायची आहेत, ती कधी वापरायची आहेत, पाणी किती द्यायचं आहे, हे सर्व प्रशिक्षण हे देण्यात येत आहे. सेंद्रिय शेती कशी कर करायची आहे जी आता काळाची गरज आहे, ह्याचं पण प्रशिक्षण या तज्ज्ञ लोकांकडनं गावोगावी म्हणजे देण्यात येत आहे. तर ह्याचा सुद्धा लाभ म्हणजे शेतकऱ्यांनी घ्यावा.
या पत्रकार परिषदेला कारखान्याचे संचालक पराग पाटील, प्रशांत पाटील, सरव्यवस्थापक अशोक शिंदे, शेती अधिकारी दीपक नलावडे यांची उपस्थिती होती. दरम्यान गुरुवारी लोकमंगल कारखान्याच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस सालासाठी रोलर पूजा करण्यात आली. यावेळी भंडारकवठ्याचे सरपंच भीमाशंकर बबलेश्वर, यतीन शहा, जनरल मॅनेजर गजराज रुद्रमठ, गुणान शेखरन, किशोर जोशी, दीपक नलावडे, विठ्ठल देशमुख, एम पद्मराज, अखिल बिटे, इक्बाल शेख, विवेक पवार, नंदकिशोर कदम, श्रीशैल लोखंडे, कपिल शिंदखेडे यांच्यासह अन्य मान्यवर, शेतकरी आणि कर्मचारी उपस्थित होते.